धाराशिवमधील दुधना नदीच्या पुलावर पाणी आलेलं आहे, त्यामुळे आंबी गावातून भूमकडे जाणारा मार्ग बंद पडलाय. 100 वर्षात झाला नाही एवढा पाऊस झाल्याचं गावकरी सांगतायत. मुसळधार पावसामुळे कडबा, गंजी, जनावरं सगळं वाहून गेलंय. दुधना नदीच्या पुलावर ही परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे.
नक्की आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसापासून पावसाने हाहाकार माजवलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम परंडा वाशी हा जो भाग आहे तो या पावसाचा हॉटस्पॉट ठरलेला आहे. मी आता भूम परिसरातील एका गावामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर हे जे नदी आहे ती अगदी दुथडी भरून वाहत आहे आणि त्यामुळे कुठेतरी या गावचा देखील संपर्क तुटलेला आहे. जयवंत नगर नावाचं हे गाव आहे, अगदी आंबीपासून हे गाव जवळच आहे. मात्र या पूर परिस्थितीचं भीषण वास्तव जे आहे ते आपण Saam TVच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, सरकारला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता ही बाजूची जी स्मशानभूमी आहे ती अक्षरशः उकडून पडलेली आहे. या ठिकाणी अंत्यविधी केला जातो, मात्र आता ही स्मशानभूमी देखील पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. तर त्या पलीकडल्या बाजूला जर आपण पाहिले तर अगदी झाडं देखील उकडून पडलेली आहेत. मोठ्या प्रमाणावर नदीचा प्रवाह आहे. गावाला पूर्णपणे या पाण्यानं वेढा घातलेला आहे. त्या बाजूला जर आपण पाहिलं तर अनेक नागरिक देखील त्या ठिकाणी फसलेले आहेत. आज पुन्हा रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात येणार असल्याची माहिती देखील आता आपल्याला या निमित्तानं समोर आलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.